नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल आता जवळपास स्पष्ट झाले. राज्यामध्ये महायुतीची सत्ता आली असून महाविकास आघाडीला मोठ्या निराशेला सामोरं जावं लागलंय. त्यासोबतच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीसोबत काँग्रेसला मोठा धक्का बसल्याची बातमी समोर आली आहे. जिल्ह्यातील बारा विधानसभा मतदारसंघाचे निकाल स्पष्ट झाले आहेत. संगमनेरमधून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचा धक्कादायक पराभव झालाय, तर महायुतीचे अमोल खताळ यांनी दणदणीत विजय मिळवलाय. तसेच शिर्डीमधून राधाकृष्ण विखे पाटील पुन्हा विजय मिळवला असून काँग्रेसच्या प्रभाताई घोगरे यांचा पराभव झालाय. पारनेरमध्ये देखील खासदार निलेश लंके यांना धक्का बसला असून शरद पवार गटाच्या उमेदवार राणी लंके यांचा पराभव झाला असून अजित पवार गटाचे उमेदवार काशीनाथ दाते यांनी दणदणीत विजय मिळवलाय. नगर शहरामध्ये अजित पवार गटाचे उमेदवार संग्राम जगताप यांनी पुन्हा विजय मिळवलाय, तर शरद पवार गटाचे उमेदवार अभिषेक कळमकर यांचा पराभव झालाय. अकोल्यामधून अजित पवार गटाचे उमेदवार डॉक्टर किरण लहामटे यांनी पुन्हा विजय मिळवला असून शरद पवार गटाचे उमेदवार अमित भांगरे यांचा पराभव झालाय. तसेच राहुरीमधून शरद पवार गटाचे उमेदवार विद्यमान प्राजक्त तनपुरे यांचा पराभव झाला असून भाजपचे शिवाजीराव कर्डिले विजयी झालेत. श्रीगोंद्यामधून भाजपचे विक्रम पाचपुते यांनी ठाकरे गटाच्या अनुराधा नागवडे यांचा पराभव करत विजय मिळवलाय. कोपरगावमधून महायुतीच्या उमेदवार आशुतोष काळे यांनी विजय मिळवत महाविकास आघाडीचे संदीप वरपे यांचा पराभव केलाय. नेवासामधून शिंदे गटाचे उमेदवार विठ्ठलराव लंघे विजयी झाले असून ठाकरे गटाचे माजी मंत्री शंकरराव गडाख पराभूत झालेत. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, अहिल्यानगर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.